श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुखासमाधानात ठेवल्याशिवाय राहणार नाही. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावेच लागते. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे ते फक्त बाबांच्या नामस्मरणातच आहे. आपण बाबांच्या नामात राहिल्यास नक्कीच सुखी होऊ शकतो. तुम्हाला फक्त चांगले करण्याचे, चांगले पाहण्याचे व चांगले ऐकण्याचे व्रत घेतले पाहिजे. तुम्ही 21 दिवसात जर 1.25 लाख स्वामी समर्थ असा शब्दमंत्र लिहून काढला तर तुम्हाला त्याचा वेगळा प्रत्यय येईल. हे होऊही शकते. कोणताही सुंदर, शुद्ध, अर्थपूर्ण शब्दसमूह एकत्र करून त्याचा उच्चार वारंवार केला की प्रभावित मन, बुद्धी, शरीर व आत्मा एका मोठ्या आनंदमय कोशातून अग्निबाणाप्रमाणे प्रवास करायला लागतो व त्याच्या अंतरात्म्याला एक शुद्ध शुभ्रचंद्र प्रकाश दिसून तो कृतकृत्य होतो. अनुभवाविना मान डोलवू नको रे या उक्तीप्रमाणे माझे सर्व अनुभवित कार्य मी करते व ती शक्ती माझ्याकडून करूनही घेते. तुम्ही असे नाम घेत किंवा लिहिलात तर आपणा सर्वांना याचा नक्कीच अनुभव पाहायला मिळेल. तेव्हा तुम्हा सर्वांना एकच सांगते की नामस्मरण नक्की करा आणि बाबांच्या या सेवेचा तुम्ही नक्की लाभ घ्या. धन्यवाद.